नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. पावसाळ्यामध्ये आपल्या भारतात टोमॅटोचे भाव अगदी गगनाला भिडतात, म्हणजे 150 ते 200 रुपये टोमॅटो मिळतात. पहा, काही काही वेळेस हे टोमॅटो दिसणं सुद्धा मुश्किल होतं, टोमॅटो भेटतच नाही एक एक वेळेस. तर आपल्या भारतात तर ही परिस्थिती फक्त पावसाळ्यामध्ये होते, पण परदेशात ही परिस्थिती 12 महिने असते. म्हणजे परदेशात तर टोमॅटो कधी मिळतात तर कधी मिळतच नाही. पण परदेशातल्या लोकांनी हे टोमॅटो जेव्हा स्वस्त मिळतात तेव्हा अशी काही युक्ती शोधून काढली आहे टोमॅटोबाबत की हे टोमॅटो अशा पद्धतीने प्रोसिजर करतात की हे टोमॅटो जेव्हा त्यांना मिळाले तरी ते घेतात, नाही मिळाले तर विषय तिथल्या तिथं सोडून देतात आणि जे स्टोअर केलेले टोमॅटो आहेत तेच टोमॅटो भाजीमध्ये वापरतात. आता हे कशा पद्धतीने स्टोअर केले जातात ते आज आपण पाहणार आहोत. तर yt फॅमिली पहा, आता उन्हाळा सुरू आहे आणि टोमॅटो आहे ना सध्या 20 ते 30 रुपये किलोने मिळत आहेत. तर आपण पण ही युक्ती केली तर आपण पण हे टोमॅटो 20 ते 30 रुपये किलोनी आहेत तोच जर स्टोअर करून ठेवले तर किती छान होईल ना. पावसाळ्यामध्ये टोमॅटो मिळू दे अगर नको मिळू दे, आपल्याला काही फरक पडणार नाही. जे स्टोअर केलेले टोमॅटो आहेत तेच टोमॅटो आपण भाजीमध्ये वापरू शकतो, हो की नाही? बरोबर आहे की नाही? जर तुम्हाला पण हे टोमॅटो कशा पद्धतीने स्टोअर करायचे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. पुणे जिल्ह्यातील तृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 8 एप्रिल 2025, आज मंगळवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात उन्हाळी वाळवणाचा असा एक पदार्थ. हा फ्रीजच्या बाहेर जवळजवळ वर्षभर असा स्टोअर राहू शकतो, तो म्हणजे टोमॅटोची पावडर. हो yt फॅमिली, टोमॅटोची पावडर कशा पद्धतीने बनवली जाते परदेशात ते आज आपण पाहणार आहोत. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही टोमॅटोची पावडर शिकायची असेल आणि पावसाळ्यामध्ये 200 ते 250 रुपये जर तुम्हाला टोमॅटोला द्यायचे नसतील तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला रेसिपी सुरुवात करूया. टोमॅटोची पावडर बनवण्यासाठी प्रथमतः अशा पद्धतीचे हे मोठे लालबुंद 1 किलो टोमॅटो घ्यायचे आहेत. मोठे मोठे टोमॅटो घ्यायचे आहेत, लाल टोमॅटो पाहून घ्यायचे आहेत. कुठेही असा पिवळा किंवा कच्चा असा टोमॅटो ह्या पावडरला चालत नाही. लालबुंद असे अशा पद्धतीने टणक असे हे टोमॅटो घ्यायचे आहेत. लूज टोमॅटो घ्यायचे नाही, टणक टोमॅटो घ्यायचे आहेत हे लालबुंद. आता काय करायचं, हे स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायचे. स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतल्याच्या नंतर काय करायचं, ह्याचे हे जे देठ आहेत ना, हे देठ काढून घ्यायचे आहेत पहा. आणि सुरी घेताना नेहमी अशा पद्धतीची ही सुरी घ्यायची आहे.
म्हणजे एका साईडला असं खरबुडी असते आणि दुसऱ्या साईडला स्मूथली असते, म्हणजे झिगझॅग टाईप अशी सुरी असते ना, अशा पद्धतीने ही सुरी घ्यायची आहे, जेणेकरून टॅमॅटोचे असे काप चिप्स आपल्याला कटिंग करता येतात पहा, आणि व्यवस्थितशीर असे हे गोल काप बनवले जातात. नाहीतर तुम्ही सिंपल दुसरी अशी सुरी घेतली ना झिगझॅग नसलेली, तर काय होईल, टॅमॅटो व्यवस्थित असे चिप्स पडणार नाहीत, टॅमॅटोचे चिप्स व्यवस्थित करता येणार नाही. तर पहा अशा पद्धतीने आपण हे टॅमॅटोचे छान गोल असे चिप्स करून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या टॅमॅटोचे सुद्धा आपण अशा पद्धतीने चिप्स करून घेत आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुक अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा नवनवीन रेसिपींचे अपडेट तुम्हाला येत राहतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकता येतील. तर पहा आपण अशा पद्धतीने हे चिप्स 2 टॅमॅटोचे करून घेतलेले आहेत. ह्याच पद्धतीने बाकीचे सुद्धा टॅमॅटो अशा पद्धतीने चिप्स करून घ्यायचे आहेत. उभे आडवे असे अजिबात चिप्स हे करायचे नाही आहेत, ह्या टॅमॅटोला कटिंग करायचे नाही आहेत, गोलच अशा पद्धतीने चिप्स करून घ्यायचे आहेत. नंतर मोठं एक ताट घ्यायचं आणि ताटावरती हे टॅमॅटो अशा पद्धतीने पसरून ठेवायचे आहेत, म्हणजे हे टॅमॅटोचे चिप्स अशा पद्धतीने पसरून ठेवायचे आहे. इथे मी सजेशन करेन, जर बटर पेपर असेल, sorry to say butter paper असेल तर बटर पेपर ताटामध्ये ठेवून त्या बटर पेपरवरती हे गोल असे टॅमॅटोचे चिप्स तुम्ही ठेवा, म्हणजे जेणेकरून काय होईल की हे टॅमॅटोचे चिप्स असे खाली चिकटणार नाही. तर पहा अशा पद्धतीने आपण हे टॅमॅटोचे चिप्स एका ताटामध्ये छान सुकवण्यासाठी ठेवले आहेत. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा 1 किलोचे टॅमॅटो आपण कटिंग करून अशा पद्धतीने एका बटर पेपरवरती सुकण्यासाठी ठेवलेले आहेत उन्हामध्ये. पहा अशा पद्धतीचा जो बटर पेपर असतो या बटर पेपरवरती हे टॅमॅटोचे चिप्स अशा पद्धतीने उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवायचे आहेत. तब्बल 3 ते 4 दिवस कडकडीत उन्हामध्ये हे टॅमॅटोचे चिप्स वाळवून घ्यायचे आहेत. उन्हामध्येच वाळवायचे आहेत. जर तुमच्याकडे मायक्रो ओव्हन असेल तर मायक्रो ओव्हनमध्ये सुद्धा तुम्ही हे सनड्राईड टॅमॅटोचे चिप्स अशा पद्धतीने वाळवू शकता. तर पहा 4 दिवस खडखडीत असं हे ऊन आपण ह्या टॅमॅटोला दिलेलं आहे, टॅमॅटो चिप्सला दिलेलं आहे. मस्त असे हे कडकडीत उन्हामध्ये वाळलेले आहेत. आता काय करायचे, हे चिप्स आहेत ना टॅमॅटोचे, हे चिप्स एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत आणि मिक्सरला ह्याची छान अशी पावडर करून घ्यायची आहे. हे टॅमॅटोचे चिप्स तुम्ही उन्हाळ्यामध्ये, म्हणजे पहा आता उन्हाळा भरपूर सुरू आहे, या उन्हाळ्यामध्ये तुम्ही पावसाळ्याच्या अगोदर अशा पद्धतीने तुम्ही ही टॅमॅटोची पावडर बनवून ठेवू शकता. तर पहा इथे आपण थोडे थोडे करून टॅमॅटोचे चिप्स मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहोत आणि चांगली अशी फाईन पावडर करून घेत आहोत. ह्या पावडरला गाळायची सुद्धा, म्हणजे चाळणीने गाळायची सुद्धा गरज पडत नाहीत. अगदी फाईन अशी पावडर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होती.
ही टोमॅटोची पावडर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू नका. फ्रीजमध्ये जर तुम्ही ही टोमॅटोची पावडर स्टोअर करून ठेवली तर पहा ह्या पावडरीला काय होईल माहिती का, मॉइश्चराईज पकडेल. त्यासाठी फ्रीजमध्ये अजिबात ही टोमॅटोची पावडर स्टोअर करून ठेवू नका. तर ही टोमॅटोची पावडर स्टोअर करायची असेल तर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये, प्लास्टिकच्या बरणीमध्ये सुद्धा नाही, काचेच्या बरणीमध्ये ही पावडर टोमॅटोची आपण स्टोअर करून ठेवू शकतो. तर पहा अशा पद्धतीने मस्त अशी ही 1 किलो टोमॅटोची पावडर आपली फाईन तयार झालेली आहे. आता ही पावडर आपण एका काचेच्या छोट्याशा अशा बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. तर पहा प्रथमतः आपण एका प्लेटमध्ये ही टोमॅटोची पावडर काढून घेतलेली आहे. थोडीशी अशी एक 10 मिनटं अशीच ओपन ठेवायची आहे ही टोमॅटोची पावडर. 10 मिनिटानंतर एका काचेच्या बरणीमध्ये ही भरून ठेवायची आहे. ह्या टोमॅटो पावडरचा एक असा गुणधर्म आहे की आपण भले 1 किलो जरी टोमॅटो घेतले तरी काय होतं पहा, ते 1 किलो टोमॅटो ओले असतात, त्यामुळे काय होतं की ते आपल्याला जास्तीचे वाटतात. पण जेव्हा हे टोमॅटोची पावडर आपण जेव्हा सनड्राईड करून पावडर फॉर्ममध्ये बनवतो तेव्हा थोडीशी आपल्याला कमी मिळते. पहा आता आपण इथे 1 किलो टोमॅटोची पावडर बनवलेली आहे. ही 1 किलो टोमॅटोची पावडर किती तयार झालेली आहे. 1 किलो टोमॅटोची पावडर जवळजवळ मी तुम्हाला सांगते 150 ग्रॅम इथे टोमॅटोची पावडर तयार होते. त्यामुळे टोमॅटोची पावडर ही मार्केटमध्ये खूप कॉस्टली मिळते. कारण टोमॅटो पावडर बनवताना खूप सारे अशी प्रोसिजर करावी लागते. खूप सारी प्रोसिजर म्हणजे कशी की तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा, ते हे टोमॅटो छान व्यवस्थित असे धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे, नंतर याचे गोल काप करायचे, नंतर खडखडीत 4 दिवस उन्हामध्ये हे वाळवायचे आणि नंतर त्याची पावडर बनवायची. त्यासाठी ही टोमॅटोची पावडर मार्केटमध्ये कॉस्टली मिळते. अशा पद्धतीने 1 किलो टोमॅटोपासून आपली ही 150 ग्रॅम अशी ही उन्हाळी सनड्राईड टोमॅटोची पावडर तयार झालेली आहे. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर पहा आता आहे ना उन्हाळा सुरू आहे. या उन्हाळ्यामध्ये ना टोमॅटो अगदी कमी प्राईजमध्ये मिळत आहेत पहा, म्हणजे 30 रुपये 40 रुपये किलोनी असे मिळत आहेत. आणि पुढे पावसाळा येईल मग, आणि पावसाळ्यामध्ये काय होईल की टोमॅटोचे भाव आहेत ना अगदी गगनाला भिडतील पहा. मग 80 रुपये, 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये किलोनीसुद्धा टोमॅटो मिळतील.
गेल्या वर्षीचा रेकॉर्ड मोडलेला आहे टॅमॅटोनी, तेव्हा ह्या वर्षी हयगय करू नका. ह्या वर्षी जोपर्यंत टॅमॅटो स्वस्त आहेत आणि ऊनसुद्धा भरपूर असं बाहेर पडत आहे, तेव्हा या उन्हामध्ये, या उन्हाळ्यात अशा पद्धतीने तुम्ही पण ही टॅमॅटोची पावडर नक्की बनवून ठेवा. म्हणजे जेव्हा टॅमॅटो महाग होतील, कॉस्टली होतील, ज्यांचे या टॅमॅटोचे भाव अगदी गगनाला भिडतील, त्यावेळेस हीच टॅमॅटोची पावडर आपल्याला स्वयंपाकामध्ये उपयोगी पडेल. स्वयंपाकातच काय, पण एक सांगू, ब्युटी टिप्ससाठी सुद्धा ही टॅमॅटोची पावडर खूपच उत्कृष्ट आहे. तर yt family, ही टॅमॅटोची पावडर आपल्याला जेव्हा ब्युटी पॅक तयार करायचा असतो तेव्हा सुद्धा तुम्ही ही टॅमॅटोची पावडर त्या ब्युटी पॅकमध्ये ॲड करून असा ब्युटी पॅक तयार करून तुम्ही छान असा मसाज करू शकता. पॅक चेहऱ्याला लावून मस्त असा चेहरा टवटवीत करू शकता, टॅनिंग घालू शकता. पहा, इतकी उत्कृष्ट अशी ही टॅमॅटोची पावडर आहे. परदेशामध्ये अशा पद्धतीने ही टॅमॅटोची पावडर बनवली जाते. आता भारतात सुद्धा आपल्या इथे टॅमॅटोची पावडर बनवली जाते, पण ही टॅमॅटोची पावडर आपल्या भारतामध्ये कॉस्टली मिळते. पहा, कारण आहे ना, ह्याची प्रोसिजर तुम्ही पाहिली असेल किती मोठी आहे ते, आणि बनवण्यासाठी सुद्धा आपण 1 किलो टॅमॅटोपासून जवळजवळ 150 ग्रॅमच ही पावडर बनली जाते. त्यामुळे ही टॅमॅटोची पावडर आपल्या भारतामध्ये खूप जास्त अशी हाय लेवलनी मिळते, म्हणजे हाय रेटनी मिळते. पहा, तर yt family, कसा वाटला तुम्हाला आजचा हा उन्हाळी वाळवणाचा टॅमॅटो पावडर बनवण्याचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायची असतील तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.